केली गादी धर्तरीची, स्वर्ग घेऊन उशाला, झोपली डोंगर दरवारा. लागला डोळा माझ्या येडू राणीला, वार घालायाला इंद्राची अप्सरा.
इकडं बघा माय. गाणं म्हणणं लय सोपं आहे हो, कॅसेट मधलं ऐकणं लय सोपं आहे, पण त्याचा भाव जे असते का त्या गाण्याचा बघा.
हा देवादिक सारे आईला पाहती वरुणा, चाफ्याच्या फुलाचं घाला पांघरुण, चाफ्याच्या फुलाचं घाला पांघरुण, चाफ्याच्या फुलाचं घाला पांघरुण. रुपाईचं भोळ झाकली या डोळ, रुपाईचं भोळ झाकली या डोळ, तरी होईना जागी मायचा महिमा खरा. लागला डोळा माझ्या येडू राणीला, वार घालायाला इंद्राची अप्सरा. लागला डोळा माझ्या येडू राणीला, वार घालायाला इंद्राची अप्सरा. घेतला विसावा, घेतला विसावा आईनं घटका भरी ग.
बघा कशी झोपल्या येडा माई. माई बघायचं का? बघा उठून बघा. हा येडा माईच आमचा झोपला. मला आल्यावर आमच्या बालभाऊनी सांगितलं की तिथं हा हा तेच हा इथं आल्या म्हणजे गावात आले म्हणजे पहिल्यांदाच आलो मी या गावाला. गेल्या वर्षी मला कार्यक्रम दिलता. हो हो आल्या आल्या मी ह्या गावात गेल्या वर्षी बी कार्यक्रम होता, पण काही काही गोष्टीमुळे मी आलोच नाही. मग गेल्या वर्षी ह्यांनी सांगितलं तर मला तिथे येडाईचं मंदिर आहे, पण आज येताना सांगितलं की तिथं येडामाई म्हणजे ती माईचंच नाव आहे, ह्या माईचं नाव. हां, आणि म्हणून ती ही गाणं सुचलं मला. काय
हो घेतला विसावाईन घटका भरी ग, तरी सुद्धा ध्यान साऱ्या विश्वावरी. तरी सुद्धा ध्यान साऱ्या विश्वावरी ग. तरी सुद्धा ध्यान साऱ्या विश्वावरी. घेतला विसावा जरी घटका भरी ग, घेतला विसावा जरी घटका भरी ग,
तरी सुद्धा ध्यान साऱ्या विश्वावरी.
तरी सुद्धा ध्यान साऱ्या विश्वावरी. तरी सुद्धा ध्यान साऱ्या विश्वावरी. हरसिले गगन नऊ लक्ष तारांगण, हरसिले गगन नऊ लक्ष तारांगण, हरसिले गगन नऊ लक्ष तारांगण, चंद्र सूर्य कुंडल कानामध्ये मुकडा चांदणा.